वृद्धाश्रम. लेखक दिलीप कजगावकर. मागच्याच आठवड्यात आबासाहेब आणि आईच्या लग्नाचा एक्कावन्नावा वाढदिवस राज आणि नेहाने मोठ्या उत्साहात साजरा केला. दुसऱ्याच दिवशी नेहा आणि तिची दोन्ही मुलं नेहाच्या माहेरी गेलीत. राजने आईवडिलांना मॉलमध्ये नेले. त्यांच्यासाठी कपडे, चपला, चष्मा एवढेच काय, अगदी टूथब्रश देखील आणि कंगवेही खरेदी केले. छानशा हॉटेलमध्ये जेवण, त्यानंतर मराठी सिनेमा, संध्याकाळी बागेतील फेरफटका, भेळ, आईस्क्रीम आणि त्यानंतर ते घरी परतले. एकंदरीत दिवस खूप छान गेला. दोन दिवस आपल्याला महाबळेश्वरला जायचे आणि त्यानंतर साताऱ्याला. राजने त्याचा प्लान आईबाबांना सांगितला. पुढील दोन दिवस राज आणि आईबाबा पाचगणी आणि महाबळेश्वरला मनसोक्त भटकलेत. रात्री न राहून आईने विचारलं, राज, आता उद्या साताऱ्याला कशासाठी जायचं रे? आईच्या या प्रश्नाला उत्तर देणे राजने शिताफीने टाळले. उद्या लवकर निघायचे आहे असे म्हणून राज त्याच्या रूममध्ये गेला. तितक्यात फोन वाजला. राज त्याचा फोन आईबाबांच्या रूममध्ये विसरला होता. फोन नेहाचा होता. राज, ठरल्याप्रमाणे शॉपिंग झाले, महाबळेश्वर दर्शनही झाले. आता पुढचा प्लान म्हणजे आईबाबांना उद्या सकाळी साताऱ्याच्या वृद्धाश्रमात नेणे. सकाळी दहापर्यंत पोहोचायचे, पण त्यांना शेवटपर्यंत कसली कल्पना येऊ देऊ नकोस. नेहाने फोन ठेवला. नेहा जे बोलली ते खूपच धक्कादायक आणि अनपेक्षित होते. अचानक असा निर्णय का? कशासाठी? आपलं काही चुकलं का? निर्णय पोटच्या गोळ्याचा की सुनेचा? असंख्य अनुत्तरित प्रश्न. आलिया भोगासी असावे सादर म्हणत आबा आणि आईंनी मनाशी गाठ बांधली की राज आणि नेहाचा प्लान अर्थात कट आपल्याला समजला आहे हे अजिबात दाखवायचे नाही. जे होते त्यात समाधान मानायचे. साताऱ्याला जाताना राज छान मूडमध्ये होता. बरंच काही बोलत होता. आई बाबा मात्र गप्पच होते. वृद्धाश्रमाच्या मॅनेजर साहेबांनी राज, आबासाहेब आणि आईंचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. संपूर्ण वृद्धाश्रमाला एक राऊंड मारून ते सर्व मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये विसावलेत. वार्षिक फी एक लाख प्रत्येकी समोरच्या बोर्डवर लिहिले होते. चहा पिता पिता मॅनेजर साहेब म्हणाले, सर्व तयारी झाली आहे, चला आपण जाऊया. आईबाबांनी मन घट्ट केले. एक छानशा हॉलमध्ये पंचवीस तीस लोक जमले होते. राज पुढे आला आणि म्हणाला, हा वृद्धाश्रम माझ्या आईबाबांना खूप आवडला, हो ना? राजने आईबाबांकडे पाहिले. त्याने यांत्रिकपणे मान डोलावली, डोळ्यातले अश्रू लपवत. राजने दोघांना पुढे बोलवले आणि त्यांच्या हातातून मॅनेजर साहेबांना दोन लाख रुपयांचा चेक दिला. मॅनेजर साहेब, निघतो, राज म्हणाला.
राज, सावकाश जा, आई बाबा म्हणाले. हे काय, मला एकट्यालाच पाठवतायत? राजने विचारले. आम्ही यायचे? खात्री करून घेण्यासाठी आईबाबांनी विचारले. अर्थातच, राज उत्तरला. आणि ते दोन लाख रुपये वृद्धाश्रमाच्या फीचे? छे छे, ते तर तुमच्या लग्नाच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त तुमच्या हस्ते वृद्धाश्रमाला दिलेल्या देणगीचे. चला, आपल्या परत पुण्याला जायचंय. आईबाबांसाठी हा सुखद धक्का होता. परतीचा प्रवास सुरू झाला आणि तितक्यात नेहाचा फोन आला. राज, कसा झाला कार्यक्रम? लवकर परत या. मी आणि मुले तुझी आणि आईबाबांची वाट पाहत आहोत. आणि हो, येताना शिरवळला आईंची आवडती भजी आणि बाबांचा आवडता बटाटेवडा खायला विसरू नका. नेहाचे फोनवरील बोलणे ऐकल्याने झालेला गोंधळ मिटला होता. परतीचा प्रवास खूपच सुखकर होता. नातवांपासून ताटातूट होणार नव्हती. घर सुटणार नव्हते. सुनेचा आणि मुलाचा सहवास लाभणार होता. हरवेल असे वाटणारे सुख अबाधित होते. Dilip Kajgaonkar, Pune. Phone number triple seven zero zero two double five nine six.